महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने महामानवाला अभिवादन. औंढा नागनाथ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पंचशील त्रिशरण ग्रहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास नगराध्यक्ष सपना प्रदीप कनकुटे, पोलीस निरीक्षक गणपत राहिरे, उपनगराध्यक्ष अनिल देव, माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे, ज्येष्ठ नेते जी डी मुळे, एल एस मुळे, माजी नगरसेवक सुमित मुळे, माजी नगराध्यक्ष राम मुळे, यशवंत साळवे, सुनील मोरे, अरविंद मुळे, महेंद्र जोंधळे, सुनील खंडागळे, ॲडव्होकेट स्वप्नील मुळे, महेंद्र मुळे, सीमाताई महेंद्र मुळे, विनोद साळवे, उमाकांत मुळे, रामराव रणखांबे, राजकुमार जोंधळे, नयन वावेळे, रक्षक गायकवाड, बाबा डांगे, राजू नरवाडे, पांडुरंग धवसे, पंढरी कोळी, मनीष खंडागळे, पंढरी प्रधान, उत्तम साखरे, माधव मुळे, नागेश गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती.